नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. राज ठाकरेंना सर्वात मोठा धक्का, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत मनसेचा सर्वात मोठा चेहरा. राज ठाकरेंची भूमिका न पटल्यामुळे सध्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत केला आहे या मोठ्या 5 नेत्यांनी प्रवेश. मित्रांनो, मनसेमध्ये सर्वात मोठा राजकीय भूकंप सध्या उद्धव ठाकरे यांची शिवसेना महाराष्ट्रामध्ये कात टाकत असताना दिसत आहेत आणि राज ठाकरे मात्र दुसऱ्यांच्या पक्षांच्या प्रचारांच्या दौऱ्यामध्ये व्यस्त असताना सध्या मात्र मनसेमध्ये एकच खळबळ उडाली आहे. याचा फायदा उद्धव ठाकरेंनी घेतला. मनसेचे सरचिटणीस यांनी आपल्या पदाचा राजीनामा देत उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पंतप्रधान मोदींना पाठिंबा देताच मला मोठा धक्का बसला आहे असे सांगत मनसे सरचिटणीस पदाचा राजीनामा देणारे कीर्तिकुमार शिंदे यांनी आज ठाकरे गटात प्रवेश केला. मातोश्री निवासस्थानी उद्धव ठाकरे यांनी त्यांचे शिवबंधन बांधून पक्षात स्वागत केले याची माहिती सध्या मिळत आहे. उद्धव ठाकरे व आदित्य ठाकरे यांच्यावर विश्वास ठेवत प्रवेश केल्याचे त्यांनी म्हटले आहे. दरम्यान कीर्तिकुमार शिंदे यांच्यावर मुंबई शहर मर्यादेसाठी मोठी जबाबदारी उद्धव ठाकरे देणार असल्याचे समजते. त्यामुळे हा राज ठाकरे यांना मोठा धक्का बसला आहे. एवढा मोठा नेता फुटल्याने राज ठाकरे सुद्धा धक्क्यामध्ये आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.